कोंडा उमेदवार त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे.
भूमी रमेश पाटील पाळी सुधाकर यांना जोड या ठिकाणी. मच्छिंद्र परशुराम पाटील दापिवली भिवंडी. चला घ्या, गाडी आली पाहिजे हो. ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साई धन्यवाद. भिवंडी बघा दोन अड्डे आहेत तरी भिवंडीपासून गाड्या इथं आल्यात आणि गाड्यांची नोंद लवकर करा.
बघा आमच्याकडे दुसऱ्या बिंदूला नाव आले जे हनुमान प्रसन्न दत्त राजाराममध्ये कशेले फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादले आणि चौदा हजार रुपये रक्कम त्या बिंदूवर त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. लवकरात लवकर जोड द्या.